हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहता किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातमी. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे मतदान सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झाले आहे. सकाळी 11 वाजेपर्यंत या मतदारसंघाचे मतदान 20.56% एवढे झाले आहे. या मतदारसंघात तिरंगी लढत होत असल्याचे चित्र आहे. शिवसेनेकडून हेमंत पाटील, काँग्रेसकडून सुभाष वानखेडे तर वंचित आघाडीकडून मोहन राठोड हे निवडणूक लढवित आहेत. सकाळपासूनच सुरू झालेल्या मतदान संथ गतीने सुरू आहे. आज बऱ्याच ठिकाणी लग्नविधीचा सोहळा असल्याने नववधू व नववर व वराळी मंडळींनी सकाळपासूनच मतदान बूथवर जाऊन मतदान करून घेतले व लग्नासाठी ते मोकळे झाले. ग्रामीण भागातून व शहरी भागातून मतदान रांगेत शांततेत पार पडत आहे. किनवट माहूर तालुक्यात प्रत्येकी दोन बूथवर आदर्श मतदान केंद्र व महिलांसाठी सखी मतदान केंद्र तयार करण्यात आले आहेत. या मतदान केंद्राबाहेर सजावट करण्यात आली असून भल्या मोठ्या रांगोळीने देश का त्योहार अशा आशयांची रांगोळी काढलेली आहे. तसेच मतदान आपका अधिकार हे रांगोळीतून सजविण्यात आले आहे. तसेच मोठमोठ्या फुग्यांनी मतदान केंद्राच्या द्वार सजविण्यात आल्याने आज खरोखरच देश का त्योहार याचा अनुभव मिळत आहे. याविषयी स्वीप कक्ष प्रमुख तथा गट विकास अधिकारी सुभाष पवने यांनी याबद्दल दिलेली माहिती.
माननीय जिल्हाधिकारी अरुणजी डोंगरे साहेब यांच्या सूचनेनुसार आपल्या किनवट तालुक्याचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री गोयल साहेब, माननीय तहसीलदार श्री नरेंद्रजी देशमुख साहेब यांच्या सहाय्याने आणि यांच्या मदतीने आणि यांच्या सल्ल्यानुसार आम्ही या किनवट शहरामध्ये दोन आदर्श केंद्र निर्माण केलेले आहेत. एक या सखी मतदारांसाठी एक मतदान केंद्र तयार केलेलं आहे, एक आदर्श मतदान केंद्र तयार केलेलं आहे. या आदर्श मतदान केंद्रामध्ये एकूण चार कर्मचारी आम्ही घेतलेले आहेत. प्रिसायडिंग ऑफिसर, पोलिंग नंबर 1, पोलिंग नंबर 2 आणि पोलिंग नंबर 3. आणि तिथे पाण्याची व्यवस्था, अपंगासाठी व्हीलचेअरची व्यवस्था, कूलरची व्यवस्था, सर्व ज्या निवडणूक आयोगाच्या याच्यानुसार, सिक्वेन्सनुसार आम्हाला जे पाहिजे आदर्श केंद्रासाठी, मतदान केंद्रासाठी त्या सर्व सुखसुविधा आम्ही त्यांच्यासाठी दिलेल्या आहे, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढला पाहिजे. लोकसभेमध्ये आपणास माहिती आहे की मतदानाचा टक्का हा खूप कमी असतो. या स्वीप कक्षानुसार मी स्वीप कक्ष प्रमुखसुद्धा आहे. स्वीप कक्ष प्रमुख असल्यामुळे मी हे दोन मतदान केंद्र इथे तयार केलेले आहेत, जेणेकरून मतदानाचा टक्का हा 100% वाढावा आणि मतदारांना थोडा उत्साह यावा. येथे थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे, कूलरची व्यवस्था केलेली आहे आणि हे सखी मतदान केंद्र जे आपल्याला दिसते आहे, हे एक अतिउत्कृष्ट अशा प्रकारचं आम्ही पूर्ण महिला मतदारांसाठी सखी मतदान केंद्र तयार केलेलं आहे. आणि या मतदार केंद्रामध्ये सर्व केंद्राध्यक्ष या महिला आहेत. पोलिंग नंबर 1 महिला आहे, 2 नंबर महिला आहे, 3 नंबर महिला आहे आणि पोलीस कर्मचारीसुद्धा महिलाच आहे. आणि यासाठी जेणेकरून महिलांना कुठल्याही प्रकारचा या केंद्रावर तकलीफ होऊ नये, त्रास होऊ नये, यासाठी आम्ही हे सखी मतदान केंद्र स्थापन केलेले आहे. आणि 100% मतदान आम्हाला तशाच प्रकारचा प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. बऱ्याच लोकांनी याची नाविन्यपूर्ण अशा प्रकारची सेल्फी पॉईंटसुद्धा आम्ही तयार केलेला होता पूर्ण शहरामध्ये. हे सेल्फी पॉईंट आपल्याला दिसते आहे, जेणेकरून मतदानाचा टक्का वाढावा आणि मी मतदान करणारच अशा प्रकारचे घोषवाक्य पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही जनजागृती प्रोग्राम आतापर्यंत 30 गावात आम्ही घेतलेले आहेत आणि त्यांना 100% प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे सर.
हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर, महाबातमी महाचॅनल. परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा किनवट टुडे न्यूज.